नमस्कार, मी अमित काळे News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये एक प्रकारे हाहाकार माजलेला आहे. नोकऱ्यांमधील आरक्षणावरून विद्यार्थ्यांच्यामध्ये प्रचंड असंतोष आहे. आत्तापर्यंत शंभरच्या वर मृत्यूसुद्धा तिथं झालेले आहेत. हा प्रकार बांगलादेशमध्ये सुरू असताना आपल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता दीदींना आता बांगलादेश प्रेम आठवलेलं आहे. आपल्या राज्यात एकीकडं सामान्य लोक सुरक्षित नाहीत, रोज अप्रिय घटनांचा पाऊस पडतोय, तिकडं अजिबात लक्ष नाही, पण शेजारच्या देशात काय चालू आहे त्याबद्दल त्यांचं ममत्व आता जागं झालेलं आहे. त्या म्हणाल्या आहेत की बांगलादेशमधल्या लोकांना जर पश्चिम बंगालमध्ये यायचं असेल तर आम्ही त्यांना सामावून घ्यायला तयार आहोत. या त्यांच्या विधानाला खुद्द बांगलादेश सरकारनंच विरोध केला असून त्यांच्या या बोलण्यात संभ्रम आहे. ममता बॅनर्जी यांचं हे विधान गोंधळ निर्माण करणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे हात दाखवून अवलक्षण करण्याचा प्रकार ममता बॅनर्जी यांनी केलेला आहे.
আমি বাংলাদেশ নিয়ে কোনো কথা বলতে পারি না, কারণ ওরা ওটা একটা আলাদা দেশ। যা বলার ইন্ডিয়া গভর্নমেন্ট বলবে, আমি বলতে পারি না। কিন্তু আমি এটুকু বলতে পারি, অসহায় মানুষ যদি বাংলায় দরজা খটখটানি করে, আমরা তাদের আশ্রয় নিশ্চয়ই দেব। তার কারণ এটা ইউনাইটেড নেশনসের একটা রেজুলেশন আছে।
सगळ्यात आधी तर अशा प्रकारे वेगळ्या कोणत्याही देशातील लोकांना आपल्या देशात सामावून घेण्याचा अधिकार हा मुळात त्या संबंधित राज्यांना नसतो, तो अधिकार हा केंद्र सरकारचा असतो. तरी पण ममता बॅनर्जी यांना हे विधान करून काय साध्य करायचं होतं हे लपून राहिलेलं नाही. ममता बॅनर्जी यांची सत्ता पश्चिम बंगालमध्ये कुणाच्या जीवावर येते हे सगळ्या जगाला माहिती आहे. आज देशात घुसणारे बांगलादेशी जे सापडतात तेव्हा ते कुठून देशभर पसरतात, ते फक्त आणि फक्त पश्चिम बंगालमधूनच पसरत असतात. अशा कारवाया देशात खास करून मुंबई भागामध्ये अनेकदा होत असतात, तेव्हा पोलीस तपासात ते पश्चिम बंगालमधूनच आल्याचं निष्पन्न झालेलं आहे. हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. आता बांगलादेशमधल्या लोकांना पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांना का सामावून घ्यायचं आहे हे तुम्हाला कळालं असेल. बर, या याच ममता बॅनर्जी आहेत त्यांनी देशात लागू करण्यात आलेल्या नागरिकत्व सुधारणा कायद्याला कडाडून विरोध केलेला होता. नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या माध्यमातून काय होणार आहे तर हिंदू, पारसी, शीख, ईसाई अशा धर्मातील लोकांना भारतात सामावून घेता येईल. पण या कायद्याला विरोध करायचा आणि इकडं मात्र पुतना मावशीचं प्रेम दाखवायचं असला उद्योग या ममता बॅनर्जी यांनी चालवलेला आहे. बरं, साधी गोष्ट अशी आहे की आपण ज्यांच्यावर दया दाखवायला निघालो आहोत त्यांना याची गरज आहे का याची तरी खातरजमा करायची होती, पण नाही, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू अशी अवस्था ममता बॅनर्जी यांची झाल्यामुळं त्यांनी बांगलादेशमधील लोकांना असं आव्हान केलं.
बांगलादेशच्या परराष्ट्रमंत्र्यांनी याबद्दल भारत सरकारला एक पत्र लिहून ममता बॅनर्जी यांच्या विधानावर हे विधान गोंधळ निर्माण करणार असल्याचं म्हटलेलं आहे. बरं, या ममता बॅनर्जी यांनी केंद्र सरकारमध्ये यापूर्वी काम केलेलं आहे. त्यांना कायदा, नियम हे सगळं चांगलं माहिती आहे, चांगलं कळतं. तरी त्यांनी परदेशातील नागरिकांना आपण आपल्या राज्यामध्ये सामावून घेऊ असं विधान केलेलं आहे. बरं, आज पश्चिम बंगालमध्ये काय परिस्थिती आहे, तिथल्या सर्वसामान्य लोकांना राज्यकारभार पटतो का याचा विचार आधी त्यांनी करायला हवा होता. संदेश खळी प्रकरण तर काय आहे जगाला माहिती आहे. तृणमूल काँग्रेसचे नेते कार्यकर्त्यांचा जो तिथं गुंडाराज चालू आहे तो कसा चालू आहे हे वेगवेगळ्या घटनांमधून दिसून आलेलं आहे. आपल्या राज्यात सामान्य लोक सुरक्षित नाहीत. लोकसभा निवडणुकीत ज्या नागरिकांनी भारतीय जनता पक्षाला मतदान केलं त्या भागात या ममता सरकारनं नागरी सुविधा देणं बंद केलेलं आहे. लोकांचे हाल करून तिथं सूड उगवण्याचं कारस्थान रचलं जातंय. हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांना दमबाजी करणं, त्यांचं अपहरण करून मारहाण करणं, दहशत निर्माण करून तिथं आपला दबदबा कायम ठेवण्याचं काम तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते करताना राजरोसपणे आपल्याला दिसत आहेत. अशा घटनांची मालिकाच गेल्या काही महिन्यांपासून पश्चिम बंगालमध्ये सुरू आहे. अनेक प्रकरणांमध्ये न्यायालयानं ममता सरकारचे कान उपटलेले आहेत. ही अराजकता आपल्या राज्यात पसरली असताना आपण दुसऱ्या देशातल्या लोकांना आपल्या राज्यात सामावून घेण्याची भाषा करणं हे कोणत्या तत्वात बसतं असा प्रश्न ममता बॅनर्जी यांना खरं तर बांगलादेश सरकारनंच विचारायला हवा होता. बांगलादेशमध्ये सुरू असणारा हिंसाचार हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यावर लवकरात लवकर तोडगा निघून हा हिंसाचार थांबावा अशी सगळ्यांचीच भावना आहे. पण ममता सरकारनं तर थेट आपल्या राज्यात त्यांना आमंत्रण दिलेलं आहे. म्हणजे जे घडणार नाही किंवा जे घडू शकणार नाही त्याबद्दल ममत्व दाखवून काय सिद्ध करायचं आहे हा खरा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीवेळी याच ममता बॅनर्जी यांनी देशात नरेंद्र मोदी सरकार संविधान बदलणार असा खोटा प्रचार केलेला होता. ज्यांना संविधान चांगलं माहिती आहे त्यांनी जी गोष्ट संविधानानं दिलेलीच नाही त्याबद्दल बोलणं म्हणजे काय? संविधानानं असा अधिकार कोणत्याच राज्याला दिलेला नाहीये, तो केवळ केंद्र सरकारचा अधिकार आहे. तरीही आपली बाष्फळ बडबड चालू ठेवायची, त्याला बांगलादेश सरकारनं मात्र चांगलं उत्तर देऊन ममता बॅनर्जी यांना तोंडघशी पाडलेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.